प्रेक्षक या ठिकाणी आलेला आहात. मी RC Bafna ज्वेलर्सच्या वतीनं आणि केशवसूत ज्ञानप्रबोधिनी भडगाव या दोन्ही संस्थांच्या वतीने आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर आपण सगळेजण वारकरी परंपरेतील आहोत. वारकरी परंपरेशी नातं सांगणारे आपण सगळेजण आहोत. RC Bafna ज्वेलर्सला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्याच्या ज्याच्या घरात लग्न होतं, ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये कधीही सोन्याचा दागिना घ्यायचा असतो, ते सगळेजण RC Bafna ज्वेलर्सकडे आपण कधी ना कधीतरी गेलेलो आहोतच. RC Bafna हा आपल्या प्रत्येकाच्या घरामधला एक महत्त्वाचा दागिना बनलेला आहे आणि आपल्या सगळ्यांचं नातं त्या बाफना परिवाराशी पण आहे. एखादी पेढी, एखादं फर्म जेव्हा निर्माण होते आणि त्या फर्मला 50 वर्ष पूर्ण होतात, ही काही छोटी गोष्ट नाही. मानवी आहार, शाकाहार हे ब्रीदवाक्य घेऊन तर ते गेलेच, पण अशा या RC Bafna ज्वेलर्सने ठरवलं की फक्त 50 वर्ष आपण आपल्यापुरती साजरी करायची नाही, तर आपल्यावर प्रेम करणाऱ्या जळगाव जिल्ह्यातील सगळ्यांसाठी आपण वेगवेगळ्या तालुक्याच्या ठिकाणी आपण सांस्कृतिक कार्यक्रम करायचे. आणि हे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे बहिणाबाईंचा अरे संसार संसार हा असेल किंवा यासोबतच परिवर्तनचा हा तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल हा वारकरी परंपरेविषयी जाणीव निर्माण करून देणारा जी आहेच आपल्या सगळ्यांना, पण वारकरी परंपरा नेमकी काय आहे यावर ज्ञानेश्वर ते तुकाराम ही परंपरा सांगणारा हा कार्यक्रम जो सांगीतिक कार्यक्रम आहे, याची खास मेजवानी जळगावकर रसिकांना उपलब्ध व्हावी म्हणून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, या अगोदर जळगावला झाला, त्यानंतर जामनेरला झाला, आत्ता भडगावमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. पुढच्या 8 तारखेला पालखी हे परिवर्तनचंच नाटक अमळनेरमध्ये या ठिकाणी सादर होणार आहे. आणि अशा वेगवेगळ्या तालुक्याच्या ठिकाणी असे कार्यक्रम घ्यावेत हे RC Bafna ज्वेलर्सने ठरवलं. आणि त्यातल्या त्यात ही सगळी संकल्पना ज्यांनी मांडली ते मनोहरभाई या ठिकाणी आहेत. मनोहरभाईंचे मनपूर्वक आभार या ठिकाणी मानेन. मनोहरभाईंनी ठरवलं की वेगवेगळ्या ठिकाणी असे उत्तम असे कार्यक्रम झाले पाहिजे की ज्या ज्या अनेक नागरिकांनी RC Bafna परिवाराशी नातं आहे त्या सगळ्यांना आपण एक सांस्कृतिक भेट द्यावी म्हणून अशा कार्यक्रमाचं आयोजन झालं आणि या निमित्तानं आज आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. खरं तर परिवर्तनचं आणि केशवसूत ज्ञानप्रबोधिनीचं अतिशय जवळचं नातं आहे. परिवर्तनचा या ज्ञानप्रबोधिनीतला हा चौथा कार्यक्रम आहे आणि इतकं